नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मेथीचे पराठे बघणार आहोत. चला तर मग मी घेतलेले आहे इथे एक जुडी मेथी निसून घेतलेली आहे. आपल्याला निसून घेतल्याने धुवून व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचे आहे. आणि हे काही साहित्य घेतलेलं आहे मी, लसण, जिरं, तीळ, मीठ, लाल तिखट. आणि हे बघा मी गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपली चिरलेली मेथी घालायची आहे. मेथी घातल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला, मग मीडियम साईजचे दोन कांदे चिरून घेतलेले आहे मी. हे बघा आपल्याला कांदा घालायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण एक टीस्पून तीळ घेतलेले आहे ते घालायचे, हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जे लसण जिरं घेतलेलं होतं त्याचा बारीक ठेचा करून घ्यायचा आहे तो घालायचा आणि त्याच्यानंतर लाल तिखट घालायचं. हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला त्याचं कणिक तयार करून घ्यायचं आहे. आणि भिजवताना एक काळजी घ्यायची, जास्त पाणी घालायचं नाही, कारण की आपण मेथीची भाजी धुतल्यामुळे ते पटकन ओलं होतं आणि आपला कणिक पातळ होऊ शकते. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालून कणिक व्यवस्थित मळून घ्यायचं. हे दहा मिनटं भिजत घालायचं आणि नंतर मग आपल्याला त्याचे पराठे बनवायचे. बघा मी आता पोळपाटला तेल लावून घेते आणि छोटंसं गोळा तयार करून आपल्याला हळूहळू बेलण्याच्या साहाय्याने आपल्याला त्याचा गोल पराठा बनवायचा आहे. हे बघा हातावर व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि त्याला थोडंसं कणिक लावून कणिक लावून हळूहळू बेलण्याच्या साहाय्याने लाटायचं. हे बघा छान आपले लुसलुशीत पराठे तयार झालेले आहे. मुले मुलंही आवडीने खातात. हे नक्की ट्राय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.